मस्त असं उठून ना सकाळ सकाळी आंघोळ हे करून फ्रेश होऊन छान असं जेवण करून घेतलं पहिल्यांदा. इथं इतकं भारी मांजर आहे ना माझ्या एका मावशीच्या घरी, लय मस्त मांजर आहे. ओजूबर त्याच्याबरोबर ओजू इतकी हुशार खेळत बसली होती ना ती, म्हणजे तिला एकतर मांजरं लय आवडतात. नंतर गेली एका माझ्या मैत्रिणीकडं. दिवाळी असल्यामुळं सगळ्या पोरी घरी आलत्या भाऊबीजीला, त्यामुळं ही मी पाचवीपासनं दहावीपर्यंत एकाच वर्गात होतो. तिची पोरगी आणि माझी पोरगी इतकी छान खेळत होती ना. नंतर गावातनं पण थोडंसं सामानही घेऊन आली आणि नंतर मग यायला लागलो आम्ही घरी. आता किती दिवस झालं म्हणजे दिवाळी दिवशीपासून आम्ही प्रवासातच आहे, नुसतं गावाला इकडं तिकडं, आणि खूप प्रवास झाला आमचा. त्यामुळे परीच पप्पा म्हणलं आता कंटिन्यू का कामाला जाणार, लय सुट्ट्या पडल्या. घरी येऊन इतकं धुणं पडलं होतं म्हणून ह्यांना म्हणलं ऊन पण कडक पडले, वलन बांधा एक दोन मला जास्त कपडे आहेत. पण पावसाला कुठं बघावलं तेव्हा लगेच टिपकाय लागला, एवढे कपडे आता कसे वाळणार. मग मी म्हटलं की बघू आता म्हणजे सकाळ बिकाळ धुवीन. आणि नंतर संध्याकाळी मस्त अशी अंडी बिर्याणी केलेली. परीच्या पप्पांची फरमाईश होती की आज तू अंडी बिर्याणी कर, म्हणून छान मस्त मस्त अशी बिर्याणी करून घेतली. जेवण केल्यानंतर काढल्या की साड्या को म्हणजे कशा कशा छान अशा का दिलेल्या भावांनी ह्यांनी. मग पिवळी साडी ना मला परीच्या पप्पांनीच घेतलेली आणि ह्या दोन मला भाऊबीजीला साड्या आलेल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.